नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी विमल आणि सगळेजण बसलेले असतात. तेव्हा आता प्रताप म्हणतो, विमल आता आहे ना किचनची जबाबदारी सगळी तुला एकटीला पार पडायची आहे, कारण सायली आता काहीच काम करणार नाही किचनमध्ये, सायलीला आराम करायचा आहे आणि आराम करू दे. तेव्हा आता विमल म्हणते, हो मी मी करेल सगळं काम, मला काही हरकत नाही आहे, कारण वहिनींची तब्येत पण बरी नाही आहे, तर मी सग सगळे कामं करेल. आता प्रताप म्हणतो की बघ आता सगळ्यांसाठी छान साखर, जास्त साखर टाकून लिंबू सरबत करून आण. तेव्हा विमल म्हणते, हो ठीक आहे मी करते की. तेव्हा आता कल्पना म्हणते, मला नको आहे गं, मग ज्याला हवं आहे त्यालाच दे जास्त साखर टाकून. तेव्हा आता लगेच प्रतापला थोडासा राग येतो. प्रताप म्हणतो, विमल जाऊ दे, कोणालाच सरबत करू नको, फक्त सायलीसाठी सरबत करून आण, कारण तिची तब्येत बरी आहे, मी पण घेणार नाही. तर आता हे ऐकून आता म्हणजे विमललाही थोडं वाईट वाटतं की प्रताप म्हणजे आता प्रताप सरबत पण नाही म्हणता येत. तर तर आता कल्पना पण त्याच्याकडे रागातच बघते. तर आता ह्या ठिकाणी आता प्रतापला खूप वाईट वाटत असतं की कल्पना सायलीची तब्येत बरी नसूनसुद्धा सायलीला टोमणे मारते आहे. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते, विमल मी घेईल थोडं सरबत, कारण सायलीसोबत कोणीतरी पाहिजे ना, मग मी अर्धा ग्लास म्हणजे थोडंसं सरबत घेईल. तेव्हा आता विमल म्हणते, ठीक आहे करते मी सरबत. तर आता विमल सरबत करण्यासाठी किचनमध्ये जाते, तर सायली त्या ठिकाणी बसलेली असते. तर मुद्दाम आता प्रिया तिला टोमणे मारत असते. तर टोमणे मारत मारत आता प्रिया म्हणते की सायली मी तुझी मदत क तुझे पाय चेपून दिले असते गं, पण तुला ते आवडणार नाही ना, पण म्हणून मग. तेव्हा आता प्रताप म्हणतो, अगं म्हणून मग काय, पण तुझ्या मनात आली आहे ना ही गोष्ट, तर मग करूनच दाखव की तेवढंच तुझं पुण्य तु तुझ्या पदरात पडेल. तर आता प्रिया रागा रागाने आता त्या सायलीचे पाय चेपायला बसते, कारण प्रियाचा प्लॅन तिच्याजवळच फसलेला असतो. तर आता इकडे दुसरीकडे कल्पना प्रियाच्या रूममध्ये आलेली असते. आता सायलीसुद्धा रूममध्ये निघून गेलेली असते. तर सायली आता फोन बघत असते. तर फोनमध्ये आता दामिनीने दामिनीचा इंटरव्ह्यू चालू असतो. तेव्हा आता तिला प्रश्न विचारले जातात ते व्हिडिओमध्ये की काय कोणी केला असेल तो खून. तेव्हा आता दामिनी म्हणते, पाटलांनीच केला असेल, त्यांच्या वात्सल्य आश्रमामध्येच तो खून मृतदेह सापडला आहे, म्हणजे तो मधुकर पाटलांनीच केला असेल, कारण त्यांच्या आद त्यांच्याकडे आता आधीसुद्धा केस चालू आहे आणि आतासुद्धा त्यांच्यावर केस होईल, कारण त्यांची केस अजून म्हणजे बंद झालेली नाही आहे, चालूच आहे. तेव्हा आता हे ऐकून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तर आता हा व्हिडिओ सायली पाहत असताना सायलीच्या डोक्यात अनेक विचार चालू असतात. तेव्हा आता दामिनी ती मुलगी विचारत असते रिपोर्टर की आता मग त्यांना काय शिक्षा होईल. तेव्हा आता दामिनी सांगते की त्यांना आता फाशीची शिक्षा नाही तर जन्मठेपेची शिक्षा अशी होईल, कारण पाटील आहे ना शेवटी, त्यांच्यावर दोन दोन केसेस चालू आहे, तर त्यांना शिक्षा तर होणारच. तर आता हे ऐकून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे कल्पना प्रताप प्रियाकडे आलेले असतात. तेव्हा आता प्रिया मुद्दाम नाटकं करत म्हणत असते, बाबा आई पाहिलं तुम्ही ते मधुकर पाटील कसे खुनी आहे, त्यांनी के कसा खून केला, आताही त्यांच्या इथे वात्सल्य आश्रमामध्ये खून सापडला म्हणजे मृतदेह सापडला आणि ते आपल्या घरी राहतात, त्याच्यामुळे ते किती खुनी आहे. तेव्हा आता प्रताप म्हणत असतो प्रियाला, प्रिया तू काहीच्या काही काय बोलते आहे, क तू आता साक्षी तुझी मैत्रीण होती तर तू पण तशीच झाली का तिच्यासारखी? तेव्हा आता आता प्रिया मुद्दाम कल्पनाला म्हणत असते की अहो आपल्या सेफ्टीच्या दृष्टीने मधुभाऊंना आपल्या घरात ठेवणं योग्य नाही ना. तेव्हा कल्पना लगेच म्हणते हो ना, तुझं हे म्हणणं बरोबर आहे, कारण हे खून, डेड बॉडी ते आपण अजून आपल्या घरामध्ये हे शब्द असे ऐकले जातसुद्धा नाही आणि मधुभाऊ खुशाल आपल्या घरात राहत आहे. तेव्हा आता प्रताप तिला उत्तर देतो. तर प्रताप आता उत्तर देत असताना की साक्षी तुझी मैत्रीण होती, तू तर दोन वर्षापासून सांगते की नाही माझी मैत्रीण नाही, माझी मैत्रीण नाही, शेवटी तुझी मैत्रीण निघालीच ना व्हिडिओद्वारे, मग तू अशी कशी काय म्हणते? आणि ते तर ते परत तू तूने पण तुझी झाक घातलीस ना, मग मधुभाऊ पण तसे नसतील. तर आता प्रियाच्या तोंडावर आता प्रतापने चांगलाच जिरवली असते, म्हणून आता प्रिया रागा रागात प्रतापकडे बघत असते. तर आता इकडे दुसरीकडे सायली टेन्शन ग घेत असते, विचार करत असते काय करू काय करू, मी यांना फोन लावून बघते यांनी तो व्हिडिओ पाहिला का. तेव्हा आता सायली अर्जुनला फोन लावते आणि म्हणते अहो काय करताय तुम्ही? तर अर्जुन म्हणतो काय नाही, मी तेच म्हणते, माझ्या बायकोचा फोन अजून आला नाही, काय बायको कशी आहेस? तेव्हा आता ती म्हणते अहो तुम्ही तो व्हिडिओ पाहिला का, दामिनीने इंटरनेटवर टाकलेला आहे तो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो नाही मी नाही पाहिला. तेव्हा ती झालेला प्रकार सगळा सांगते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो अहो श्वास तर घ्या, एवढं काय पटपट बोलताय, हळूहळू बोला, थोडी तब्येत बरी नाही आहे तुमची. तेव्हा आता सायली म्हणते हो पण बघा ना, ही दामिनी व्हिडिओ टाकून कसे हे करते आहे, लोकांना फसव फसवते आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो हे बघा तुम्ही काही काळजी करू नका, मधुभाऊंना काहीच होणार नाही, असे व्हिडिओ टाकून काय होणार आहे, त्यांना पुरावा काही मिळणार आहे का? ठोस पुरावा पाहिजे असतो ना, आणि तो ठोस पुरावा आपण मिळवणार म्हणजे मिळवणार. आता तो मृतदेह कोणाचा आहे काय आहे त्याची आपण चांगलीच आता नोटीस घेणार आहे आणि त्याचा चांगलाच तपास करणार आहे, असं आता तो सायलीला सांगत असतो. तर सायलीचं आता थोडं सायली थोडी बरी होते, म्हणजे ती थोडी म्हणजे तिच्या मनामध्ये इतके विचार चालू असतात, ते विचार आता थांबतात, कारण नवरा तिच्या पाठीशी आहे ना, म्हणून मग ती आता टेन्शन नाही घेत. तर आता अर्जुन घरी आल्यावर आता अर्जुन म्हणतो बायको चला कॉफी घ्या, हे बघा तुमच्यासाठी गरमागरम कॉफी आणलेली आहे. तर अर्जुन तिची एवढी काळजी घेतो की तिच्यासाठी छान कॉफी घेऊन येतो आणि तिला एक गुड न्यूज सांगतो. तेव्हा आता अर्जुन असं सांगतो की ती जी डेड बॉडी होती ना, त्या डेड बॉडीचं आता फेशियल टेक्ल टेक्नॉलॉजीने आपण आता त्या बॉडीचा चेहरा आपल्याला पाहायला मिळणार आहे, ती परमिशन आपल्याला मिळाली आहे. तेव्हा आता सायली म्हणते हो काय? तेव्हा अर्जुन म्हणतो हो, त्याच्यामुळे आपल्याला आता उद्या त्या ऑफिसला जायचं आहे आणि त्या ऑफिसमध्ये आपल्याला त्या त्या टेक्नॉलॉजीद्वारा ती डेड बॉडी कोणाची आहे ती आपल्याला कळणार आहे. तेव्हा आता सायली खूप खुश होते की एक चान्स तरी आहे की मधुभाऊंनी हे केलं नाही म्हणून असं. तेव्हा आता अर्जुन, चैतन्य आणि सायली त्या ऑफिसमध्ये जात असतात. तेव्हा ते आता म्हणतात की दाखवा बरं. तेव्हा आता तो एक तिथला ऑफिसर असतो, तो म्हणतो थांबा, या फेशियल टेक्नॉलॉजीद्वारे ना तुम्हाला जी बॉडी कोणाची आहे तो चेहरा तुमचा आता स्पष्ट कॉम्प्युटरवर दिसेल, बघा तुम्ही आता. तो तिला सांगत असतो. तर आता सायली खूप उतावीळ असते, अर्जुनसुद्धा खूप उतावीळ असतो की नेमकी कोणाची बॉडी आहे, कोणाचा चेहरा समोर येईल, कोणाची बॉ डेथ झालेली आहे. तर आता त्या ठिकाणी चेहरा समोर येतो तर तो आता हरीशचा असतो, हरीश काकांचा. तर आता सायली एवढी शॉक होते. सायली म्हणते हरीश काका, हा तर हरीश का हे तर हरीश काका आहे, त्यांचा चेहरा आहे हा. तेव्हा आता सायली आणि अर्जुन दोघंही एकमेकांकडे बघतात. तर सायलीला खूप मोठा धक्का बसतो की हरीश काकांचा सुद्धा म्हणजे मृत्यू झाला, खून झाला असं आता सायलीच्या डोक्यात विचार चालू असतात. तिला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. सायली म्हणते आता हरीश काकांचा म्हणजे मृतदेह येतो तर हे आता भाऊंना कळालं तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. तर मंडळी, येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की आता सायली अर्जुन कोणत्या गोष्टीसाठी समोरे जातात आणि दामिनीचं पितळ कसं उघडं करतात आणि प्रतापने पण चांगलीच प्रियाची काढलेली असते, तर प्रिया त्याला काय रिॲक्ट करते हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.